नमस्कार, मी आलो आहे राहता तालुक्यातील राजुरी ममदापूर या गावात. या गावातील ही वस्ती आहे प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब भालेराव यांची. तुमच्या पुढे प्रश्न निर्माण झाला असेल, मी भाऊसाहेब भालेराव यांच्या वस्तीवर का आलो आहे? या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओच्या पुढच्या काही मिनिटात तुम्हाला मिळणार आहे. त्याआधी भाऊसाहेब भालेराव यांचं हे छानसं घर आपण पाहून घ्या. शेतातील घर कसं असतं, अतिशय आखीव रेखीव शेतकऱ्याचं एक टुमदार घर आपण पाहू शकतो. आता शेतातील वस्ती आहे ही. भालेराव यांचं शेतीबरोबरचा दुसरा जो व्यवसाय आहे पशुपालन. या गायी तुम्ही बघू शकता, पशुपालन ते करतात शेतात राहून. या काळ्या आईची सेवा करताना शेतीच्या माध्यमातून त्यांनी कुटुंबाचा चरितार्थ चालवला आणि तो चरितार्थ चालवताना स्वतःच्या तिन्ही मुलांना घडवलं. तर त्यापैकी त्यांची मोठी कन्या कविता भालेराव नुकतीच सहाय्यक वनसंरक्षक ही परीक्षा पास झाली आहे. एका परीक्षेत एकदा यश मिळालं नाही म्हणून ही कन्या थांबली नाही आणि तिच्यावर तिच्या कुटुंबियांनी विश्वास दाखवला. कसा होता हा संघर्षाचा प्रवास, जाणून घ्या या व्हिडिओतून. नमस्कार कविताताई, तुमचं स्वागत आहे Muddyachi Goshtमध्ये. एक शेतकरी कन्या ते क्लास 1 ऑफिसर हा जो प्रवास आहे, रिझल्ट आला, तुमचं कौतुक झालं, अख्खं घर बुकीनी भरलेलं आहे. काय भावना आहेत तुमच्या या क्षणाला?
या क्षणाला मला खरंच खूप आनंद होत आहे. जो संघर्ष मी आणि माझ्या आईवडिलांनी केला त्याला आज कुठेतरी एक चांगलं वळण मिळालं, क्लास 1 पोस्ट मिळाली, त्याबद्दल खूप मला आनंद होत आहे.
तुमचा संघर्ष आपल्याला जाणून घ्यायचा आहे. त्यासाठी माझा पुढचा प्रश्न असा होता की तुमचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
मी माझं प्राथमिक शिक्षण गावातीलच शाळेमध्ये श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथून पूर्ण केलं. त्यानंतर मी माझं 11वी 12वीचं शिक्षण प्रवरा संस्थेमध्ये पूर्ण केलं.
टेकमधून पदवी मिळवली, एम. टेक पण झालात. कृषी अभियांत्रिकी आणि शेतकऱ्याची कन्या, काय कनेक्शन आहे?
वडील माझे शेतकरी आहेत, त्यामुळे शेतीची माहिती आधीपासून होती, पण त्याला कुठेतरी तंत्रज्ञानाची जोड दिल्या गेली पाहिजे असं नेहमी वाटायचं. त्यात कृषी अभियांत्रिकी याबद्दल माहिती मिळाली आणि मग मी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर परत ज्ञानाच्या कक्षा वाढवण्यासाठी मी एम. टेक पूर्ण करायचं ठरवलं आणि मी त्यानंतर एम. टेक पूर्ण केलं.
मग स्पर्धा परीक्षा द्यावी, आपण अधिकारी व्हावं, हे बीज कुठं रोवलं गेलं?
माझं एम. टेकचं शिक्षण मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथून पूर्ण केलं. तर त्यावेळेस मला स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती मिळाली आणि तेथेच क्लास 1 काढायची पोस्ट असं कुठेतरी ठरवलं होतं, तर तिथे ते बीज रोवलं गेलं मला असं वाटतं.
मग अभ्यास कसा केला आणि त्या संघर्षाची सुरुवात कशी झाली?
ज्यावेळेस माझं एम. टेक. पूर्ण झालं त्यानंतर घरच्या परिस्थितीमुळे मला जॉब करायला लागला. मी प्रायव्हेट कॉलेजवरती लेक्चरशिप केली. पण त्यानंतर कुठेतरी मनात होतं की आपल्याला क्लास 1 व्हायचं आहे, तर त्यासाठी मी पूर्ण घरच्यांचा विरोध पत्करून जॉब सोडून पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी गेले होते 2021साठी.
स्पर्धा परीक्षेच्या तयारीला जाताना एक डोक्यात गणित असतं की आपल्याला क्लास जॉईन करावे लागतील, क्लासेसच्या जाहिराती असतात, क्लास करायचा, सेल्फ स्टडी करायचा, तुम्ही नेमकं काय केलं?
मी पूर्ण सेल्फ स्टडी केला, म्हणजे मार्गदर्शन काही प्रमाणामध्ये घेतलं मी, पण मोस्टली माझा सेल्फ स्टडी, मी कुठल्या क्लासेस वगैरे जॉईन केले नव्हते. सेल्फ स्टडीवरतीच परीक्षा उत्तीर्ण केली आहे.
3 अटेम्प्ट तुम्ही दिले, त्यानंतर हे यश तुमच्या पदरी पडलं. परंतु आज प्रत्येकाला घाई झालेली आहे यश मिळवायची, प्रत्येकाला घाई झालेली आहे यशाचं सेलिब्रेशन करायची आणि मग कुठेतरी नैराश्य येतं, डिप्रेशन येतं. पण सलग 3 वर्ष अपयश पदरी पडून सुद्धा तुम्ही संयमानं, ध्येयानं परीक्षा कशी दिली?
मी ज्यावेळेस लेक्चरशिप करत होते त्यावेळेस मी नेट एक्झाम क्वालिफाय करून ठेवली होती, की प्लॅन बीसाठी तयार करून ठेवला होता स्पर्धा परीक्षेत उतरायच्या आधी. त्यानंतर स्पर्धा परीक्षेमध्ये उतरताना मला उतरल्यानंतर सुरुवातीला अपयश येत होतं, पण घरच्यांचा पाठिंबा खूप जास्त प्रमाणामध्ये होता. घरच्यांना प्रस्थापित समाज नियम आहेत त्या त्या तिथून जी टीका होत होती त्या टीकेला ते उत्तर देत होते, पण बऱ्याचशा गोष्टी ते माझ्यापर्यंत पोहोचू देत नव्हते. आणि भावा-बहिणीच्या साथ खूप जास्त प्रमाणामध्ये मला मिळत होती आणि त्या अजून माझे जे फ्रेंड्स होते त्यांचाही मला खूप सपोर्ट मिळाला. मग त्यामुळे मी हे सगळं यश आणू शकले.
24ची परीक्षा देताना काय फिलिंग होती आणि 24च्या परीक्षेची तयारी कशी केली 2024?
24चा अटेम्प्ट हा आपला शेवटचा अटेम्प्ट असेल असं मी ठरवलं होतं, यामधून मिळवायचीच म्हणून. आणि मग तेवढे प्रयत्न, माझे एफर्ट्स त्या ठिकाणी पडले. वन खात्यातला माझा पहिलाच अटेम्प्ट होता आणि तेवढी तयारी केली आणि पोस्ट मिळवली.
वन विभाग तुम्ही जॉईन करतायत आणि सध्या बिबट्याचे हल्ले सगळ्या त्या बातम्या येत आहेत. नगर जिल्ह्यात विशेषतः बिबट्याचं प्राबल्य वाढलंय. अशा परिस्थितीत एक शेतकरी कन्या वन खात्यात जातीये, तर काय भावना आहे तुमची? प्रशासनात जाऊन काय अपेक्षित आहे? अधिकारी म्हणून तुम्ही कसं काम करणार आहे?
जो बिबट्यांचा संघर्ष आता आपण ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जो बघतो आहे, तर त्याचं मूळ कारण हे आहे की आपण हॅबिटॅट लॉस केला आहे ऑलरेडी त्यांचा. तर आता तो हॅबिटॅट लॉस झालेला आहे, तर जास्तीत जास्त जे माणिकडोहसारखे जे रिहॅबिलिटेशन सेंटर्स जे आहेत तसे जास्त प्रमाणामध्ये अजून उभारल्या गेले पाहिजे. आणि एक लोकांचा अवेअरनेससुद्धा झालं पाहिजे की जे आपण सहजीवन आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये वाढवलं गेलं पाहिजे. नक्कीच अजून म्हणजे प्रत्येक ठिकाणी लोकल एरियाचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत प्रत्येक ठिकाणी. तर आता जे सरकार उपाययोजना करत आहेत बिबट्यांसाठी, जे सोलर कुंपण असेल ते वाढवलं गेलं पाहिजे.
अशा प्रकारे आपण बिबट्यांचं कंट्रोलमध्ये आणू शकतो.
शेतकरी कन्या, ज्या शेतीने काळ्या आईने तुला घडवलं, वडील शेतकरी, सगळं कुटुंब शेतकरी, तू सुद्धा शेतीचा काही काळ भाग होती, शाळा करत असताना शेती करत होती. आता शेतकऱ्याची कन्या प्रशासनात चालली, तर मग शेतकऱ्यांसाठी किंवा सामान्य माणसासाठी अधिकारी म्हणून तू काय करणार?
नक्कीच माझे वडील शेतकरी आहेत, त्यामुळे शेतीमध्ये काय काय समस्या असतात त्या पूर्ण परिस्थितीची मला जाणीव आहे आणि मीही शेतीतलंच नॉलेज घेतलेलं आहे. त्यामुळे मला जे नॉलेज आत्तापर्यंत मिळालेलं आहे, जी परिस्थिती मी बघितलेली आहे, ते नक्कीच समोरच्या जे आहेत लोक आहेत त्यांना माझा कसा जास्तीत जास्त माझ्या ज्ञानाचा वापर त्यांना होईल याचा मी नक्कीच प्रयत्न करेल प्रशासनामध्ये.
जी मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांना काय संदेश देणार?
तुम्ही जे ध्येय ठरवलेलं असेल ते त्या ध्येयासाठी तुम्ही नक्कीच अडचणी येतील, पण त्यावरती जिद्द ठेवून तुम्ही मात करा. जर तुम्ही प्रयत्न करत राहा, मार्ग आपोआप तयार होत राहील.
साधारणतः मुलींच्या संदर्भातला संघर्ष उच्च शिक्षणाच्या बाबतीत असेल, स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत असेल, तू लढली म्हणून जिंकलीस, परंतु इतर मुली कुंपणावर आहेत. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षण ही धडपड मोठ्या प्रमाणावर सुरू असते, तर विशेषतः मुलींसाठी काय सांगशील?
मुलींसाठी सांगेल की तुम्ही तुमचं जे ध्येय ठरवलेलं असेल तर तुम्ही तुम्हाला जे वाटत असेल ज्यांच्याकडनं सहकार्य मिळेल त्यांना समजावून सांगा, प्रयत्न करा आणि तुम्ही तुमचं पोटेन्शियल आहे तर ते यूज करायचा नक्की प्रयत्न करा. अडचणी येतील पण खचून जाऊ नका, जिद्दीने त्यावरती मात करा.
तुमची लेक इतक्या संघर्षानंतर अधिकारी झाली, एक शेतकरी म्हणून, तिचे वडील म्हणून काय भावना आहेत तुमच्या?
तर मी भाऊसाहेब भीमाजी भालेराव, ममदापूर या गावी शेतकरी म्हणून शेती माझी वडिलोपार्जित शेती आहे. तर मी माझ्या मुलांना शिकवायचं, शेती करून द्यायची नाही आणि मुलं शिकवायची आणि उच्च पदावर नेऊन घालायची हे माझी पहिल्यापासून इच्छा होती. तर मी शिकून त्यांना माझी कविता मुलगी ही हुशार असल्यामुळं ती अधिकारी झाली आज आणि तिनं आमचा जो दोघांचा जो ठरलेला जो ही उद्देश होता तो पूर्ण केलेला आणि त्याचा मला पूर्ण पूर्ण अभिमान आहे. आणि याच्यामुळं मला सर्वांचे जे आमचे पाहुणे रावळे होती ते म्हणत होते का तुम्ही मुलीचं वय झाल्यानंतर लग्न करून टाका, शिकू नका, एम. टेक. झाली ती, आता तिचं काय अडचण येणार नाही तिला. तरी आम्ही तो मी स्वतः तिला ती तिच्या मनामध्ये होतं का मला पुढे शिकायचं आहे, काहीतरी होऊन दाखवायचं आहे, अधिकारी व्हायचं आहे.
अधिकारी व्हायचे.
तर मग आम्ही जो विचार केला का जाऊ दे शिकू तिला. तर थोड्या आर्थिक अडचणी शेतीमुळे येत होत्या आम्हाला, तरी त्याच्यावर मात करून आम्ही ते तिला पूर्ण शिकवलं आणि त्याची इच्छा पूर्ण केली.
माझे संपूर्ण नाव सुरेखा भाऊसाहेब भालेराव, राहणार राजुरी ममदापूर. मला जे माझ्या आईवडिलांनी शिक्षणामध्ये अपुरता ठेवली ती मी माझ्या मुलांकडून पूर्ण करण्याची अपेक्षा केली आणि मी शेतीत त्यांच्यासाठी नेहमी राबत राहिले. आणि माझ्या मुलांना फक्त एकच सांगितलं, मी जे घालू इच्छिले नाही आणि जे करू शकले नाही ते तुम्ही करून दाखवा. आणि त्यांनी माझे स्वप्न पूर्ण केले, यातच मला समाधान आहे. म्हणून मी खूपच आनंद.
व्यक्त करू शकते.
या होत्या सुरेखा अक्का. सुरेखा अक्कांना आत्ता आनंदाश्रू अनावर झालेले आहेत. इतका मोठा संघर्ष, 30 वर्ष त्या शेती करतायत. काळ्या आईची शेती सेवा करण्याबरोबर स्वतःच्या मुलांनी घडावं, मोठं व्हावं, अधिकारी व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण केल्यानंतर एका माऊलीच्या काय भावना असतील, त्यांचे आनंदाश्रू सगळ्या भावना व्यक्त करण्यासाठी पुरेसे आहेत. कविताची मुलाखत घेण्यासाठी ज्यावेळेस मी ह्या वस्तीवर आलो, वस्तीवर पाहुण्यांची वर्दळ होती. पाहुणे येताना बुके पेढे घेऊन येत होते. हॉलमध्ये बुके ठेवायला जागा नव्हती, पेढ्यांचे बॉक्स येत होते. आणि ते सगळं पाहिल्यानंतर तो जो संघर्ष आहे, त्या संघर्षाची तीव्रता किती मोठी आहे, एका शेतकरी कन्येने मिळवलेल्या यशाची झळाळी किती मोठी आहे याचा अंदाज मला आला. या सगळ्या कुटुंबाची श्रद्धा साईबाबांवर आहे. देवघरामध्ये साईबाबांचा फोटो आहे. आपल्यापैकी अनेक जण साई भक्त आहेत. बाबांचा मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द उच्चारायला अत्यंत सोपे आहे, परंतु रिअल आयुष्यात त्यांचा अनुकरण करणं अत्यंत अवघड आहे. मला वाटतं भालेराव कुटुंब साई भक्त या दोन्ही पती पत्नींनी आयुष्यभर बाबांची सेवा केली, काळ्या आईची सेवा केली. त्या पद्धतीने त्यांचे जे श्रद्धा आणि सबुरी हे दोन बोल आहे ते आचरणात आणले. तीच शिकवण त्यांची कन्या कविताला दिली. साधारणतः 17 ते 2024 शिक्षण, उच्च शिक्षण, त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षण, नेटची तयारी आणि त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेत आलेलं अपयश, प्रचंड मोठा हा प्रवासाचा संघर्षाचा टप्पा. या सगळ्या परिस्थितीत कविताने स्वतःवर विश्वास दाखवला, स्वतःचा आत्मविश्वास कमी होऊ दिला नाही. श्रद्धा आणि सबुरी, बाबांचा मंत्र, बाबांची शिकवण दुसरी काय असते? आपण जर या पद्धतीने खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे स्वतःवरील विश्वास ढळू दिला नाही तर स्पर्धा परीक्षा काय, आयुष्यातल्या प्रत्येक परीक्षेत यश अटळ आहे.